वाल्मिक कराड यांना अटक केल्यानंतर 4 दिवसातच हे आलेले अधिकारी बंद दाराआड. मला ऑर्डर बी अशी होती ना, म्हणजे ऑफर, की तुम्ही डायरेक्ट जाऊन शूट करा नाही, तुम्ही त्यांच्या पाठीमागे रिव्हॉल्वर घेऊन 24 तास राहा.
बीडचे निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले हे रात्री पुण्यात दाखल झाले आणि पोलिसांनी त्यांना अटक केली. मात्र रणजित कासले यांनी वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याच्या ऑफरबाबत उघड बोलून टाकत धनंजय मुंडे आणि इतर पोलीस अधिकाऱ्यांना अडचणीत आणलंय. वाल्मिक कराडला अटक झाल्यानंतर 4 दिवसातच काही पोलीस आणि प्रशासकीय अधिकारी माझ्याकडे आले. चर्चा बंद दाराआड झाली. मला ऑफर अशी होती की तुम्ही त्यांच्या पाठीमागे रिव्हॉल्वर घेऊन 24 तास राहा. तुम्हाला कुठे चुकीचं वाटलं तर एन्काउंटर करून टाका. काही फोन कॉल्सही आले, असा गौप्यस्फोट रणजित कासले यांनी पोलिसांना सरेंडर होण्यापूर्वी केलाय.
तुम्हाला माहिती आहे, सांगितलं नको सांगू?
नाही नाही, सांगा सांगा.
हा, तर बोगस एन्काउंटर असा असतो, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, सचिव, गृह सचिव हे पहिले वरून केंद्राकडून सिग्नल आल्यानंतर गुप्त बैठक होते, त्यानंतर ठरवतात. जसा अक्षय शिंदेचा झाला, त्यानंतर 4-5 अधिकारी वरिष्ठ लेवलचे येतात आणि त्या म्हणजे स्थानिक पातळीवरचे 4-5 अधिकारी अंमलदार निवडतात आणि मग तो बोगस एन्काउंटर केला जातो. तसाच तीच ऑफर मला होती, पण त्या ऑफरचे असे पुरावे तुम्हाला भेटणार नाहीत, कारण शासन किंवा IPS IAS लोक खूप हुशार असतात. बंद दाराआड. मला ऑर्डर बी अशी होती ना, म्हणजे ऑफर, की तुम्ही डायरेक्ट जाऊन शूट करा नाही, तुम्ही त्यांच्या पाठीमागे रिव्हॉल्वर घेऊन 24 तास राहा आणि जर कुठे तुम्हाला चुकीचं वाटलं तर तुम्ही कारवाई करा. लक्षात आलं का? अशी ती ऑफर होती.
नाही नाही
पण कधी होती, कधी, किती दिवसांची होती, किती दिवस,
कराड, तुमचा जेवढा पगार जेवढा होतो ना, एक तुमच्या आता माझी सर्व्हिस राहिली 25 वर्ष, जेवढा पगार आहे लमसम, तुमचा पगार होत असेल 15 करोड 10 करोड, तर तुम्हाला 50 करोड आजच मिळेल लमसम. आणि पुन्हा इन्क्वायरी करतानाही आमचं सरकार राहील, त्याच्यातून तुम्हाला निर्दोष मुक्त आम्ही करू.
नाही कासलेजी, एक मिनिट, एक मिनिट. कासलेजी, ही जी घटना तुम्ही हे जे म्हणता, ही जी घटना म्हणताय ना
कधीची घटना आहे?
मग वाल्मिक कराड यांना हा
एन्काउंटरची, ती सविस्तर सांगा. कोण भेटलं, कधी भेटलं, कुठे चर्चा झाली, काय?
बघा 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 हा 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 म्हणजे स्टेशन डायरी भेटेल ना, तुम्ही आतापर्यंत हे तर करा, आपला अर्ज तर करा, माहिती अधिकार, तुम्हाला स्टेशन डायरी
कोण आहे त्यासाठी?
कुठल्या पोलीस, कुठे स्टेशनला आहे, कुठल्या पोलीस,
भेटेल. बीड पोलीस अधीक्षक यांना अर्ज करायचा, तुम्हाला ती नावन स्टेशन डायरी त्या दिवशीची मिळून जाईल.
कुठल्या अधीक्षक कार्यालयात का पोलीस स्टेशनला आहे?
अधीक्षक कार्यालय कंट्रोलची डायरी, Police station.
बीड. हो.
कोण भेटलं आणि कुणी सांगितलेलं आहे?
साधारणतः कधीची घटना आहे, कधीची घटना आहे, हे सगळं कधी घडलंय?
बघा हे सगळे, अहो मला एक दिवस प्रश्न विचारला तर मला जुन्या ना एसपींचं नाव आठवत नव्हतं, तर ते अधिकारी सगळे बाहेरचे असतात, IPS आणि IAS फार आपले म्हणजे पाटील जाधव असं आडनाव असतं तर लगेच सांगितलं असतं मी.
नाही, हे बघ, तुमच्याकडे ऑफर आली एन्काउंटरची ना, ती कोणी आली, कितीदा चर्चा झाली, कुठं बैठका झाल्या, काय ते सांगा ना.
वाल्मिक कराड यांना अटक केल्यानंतर 4 दिवसातच हे आलेले अधिकारी. हा, त्यांचे लोकेशन भेटतील, नावं भेटतील. तुम्ही माहितीचा अर्ज तर टाका उद्या, जे तुमचे प्रतिनिधी असतील बीडला त्यांच्यावर टाका. आणि माझ्या घरात 4 लोक काल कोण घुसले, आवाज उचला ना. माझ्या घरात पुरावे आहेत, चोरी झाली, घरफोडी झाली माझ्या घरात. मी व्हिडिओ टाकलाय, तुम्ही बघा, व्हिडिओ टाकलाय मी सगळे.
कुठे?
काय गेलं तुमच्या घरातून?
काल
काय झालं घरात?
काय असे काय पुरावे होते घरामध्ये? काय काय पुरावे होते?
भरपूर भरपूर पुरावे होते.
मुंबईत का तिकडे बीडला?
आता ते मी गेल्यानंतर बघणार, मीडिया समोर माझं घर ओपन करणार, कारण मी आता तुमच्या समोर इथं उतरलोय.
तुम्हाला आता अटक केली जाईल ना तुम्हाला आता बीडला गेल्यानंतर?
मुंबईत कुठे? मुंबईत
मग जामीन होईल ना 2 महिन्याने, 4 महिन्याने, 6 महिन्याने, का जामीन होणार नाही?
अच्छा, पण तोपर्यंत राहील का ते आता? कारण का एकदा बोललंय.
ते आता बघा, तुम्ही आवाज उठवला, जनतेने आवाज उठवला तर भेटेल तुम्हाला ते सगळं. माझ्या कपाटामध्ये खूप काही पेपर होते.
तुमच्याकडे कॉल डिटेल्स आहेत का?
नाही नाही, बीडमध्ये मी राहतो, ज्या ठिकाणी नोकरी करतो, 1 किलोमीटरच्या अंतरावरती GST भवन आहे, त्याच्या समोर माझं घर आहे. त्या ठिकाणी पोलिसांनी नोटीस लावली सस्पेंडची आणि माझं लॉक तोडलं. मला काल एका MPSCच्या विद्यार्थ्याच्या समोर, MPSCचे विद्यार्थी अभ्यास करतात, त्याचा कॉल आलेला की साहेब तुमचं घर काल कोणतरी खोललं 4-5 जणांनी आणि त्याच्यातून ते लॉक तोडलं आणि दुसरं लॉक बसवलेलं आहे. हा हा, हेच जे मी यांचे ओपन करणार होतो ना, धनंजय मुंडे, वाल्मिक कराड, डॉक्टर वाल्मिक कराड, पिक्चर कुठले कुठले बनवले, पिक्चरचं कार्ड मीच काढले ते ओपन सगळं, ते पुरावे मी घरात ठेवलेले. नाही नाही, CCTV भेटतील ना, GST भवन आहे तर नक्कीच भेटेल. तपास तुम्ही तसे त्या पद्धतीने केला पाहिजे.
कासलेजी, एन्काउंटरच्या संदर्भात तुमच्याशी फोनवर काय चर्चा झाली? काय कॉल डिटेल्स आहेत?
पुरावे कुठलेच ठेवत नाहीत वरिष्ठ आणि मंत्री असे असतात ना की बंद दारा,
फोन तरी आले असतील तुम्हाला भेटायला.
का मारायचं होतं पण?
बंद दारा, हा फोन आलेले आहेत, बंद दाराआड.
का मारायचं होतं?
हा, का मारायचं होतं ते सांगेन ना मी. ते वाल्मिक कराड, धनंजय मुंडेंना नको होते आता, कारण काय तर 302 मध्ये वाल्मिक कराड पूर्णपणे फसलाय. आता मीही फसेल या भीतीपोटी ही ऑफर असेल. डॉट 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 जोडा ना तुम्ही.
तुम्हालाच का निवडले ही ऑफर द्यायला?
हा, कारण 7 बदल्या बीड जिल्ह्यात जर माझ्या झाल्यात तर मी किती वादग्रस्त असेल. 2 वर्षात माझ्या 7 बदल्या झाल्या. Isuf Vadgaon, Bardapur police station, Ambajogai, Ambajogai traffic incharge, Majalgaon ग्रामीण आणि सायबर आणि कंट्रोल, अशा 7 बदल्या माझ्या 2 वर्षात झालेल्या आहेत. एकही विनंती अर्ज नाही.
मग तुम्ही एकटेच हे एन्काउंटर करणार होते? एकट्यालाच ऑफर होती?
नाही नाही, ते 4-5 जणांना भरपूर डॅशिंग अधिकारी असतात पोलीस खात्यात, पण सगळे काय बोलत नाहीत, बाहेर पडत नाही. Yes no.
मग तुमच्यावर कारवाई झाली म्हणून तुम्ही बोलताय का?
नाही नाही, ह्याचे काय नाही, मी नकार दिला ना, या ऑफरलाच नकार दिला मी. हे माझ्याच्यानं पाप होणार नाही, जी न्यायदेवता शिक्षा देईल.
Bureau report, Maharashtra news 24.